अहो ऐका ना, माझ्या डोक्यात ना एक प्लॅन आलाय.
मम्मी, प्लॅन केली आहे काहीतरी.
हा, काय प्लॅन केली?
काय ते सांग बाबा, कसलं प्लॅन आहे बाबा तुझं? सांग सांग लवकर सांग.
आठवड्याचा प्लॅन आहे, एकदम मस्त आहे. आपण सोमवारी शॉपिंगला जाऊया, मंगळवारी आपण फिरायला जाऊया, बुधवारी आपण जेवायला जाऊया आणि गुरुवारी आपण हॉटेलला जाऊया, शुक्रवारी आपण पिक्चरला जाऊया आणि शनिवारी आपण पिकनिकला जाऊया. किती मस्त ना, खूप मजा येईल. मस्त प्लॅन आहे ना पुरा आठवड्याचं.
अरे नितेश, रविवार एक सुटलाय, रविवारचं काय प्लॅन आहे विचारतो बायकोला.
अरे हो, हे तर लक्षातच नाही आलं माझं. रविवार एक सुटलाय, मग रविवारचा काय प्लॅन करू आता?
अरे तू कशाला प्लॅन करते, मी करतो ना मी.
काय म्हणताय खरं? सांगा सांगा, कुठे जाऊया रविवारी आपण?
मंदिरला जाऊया, मंदिरला.
मंदिरला? मंदिरला कशाला?
भीक मागायला, भीक भीक मागायला.
काय म्हणताय, भीक मागायला?
अगं भवानी, तुझ्यासारखी बायको असलं तर माझा लेक काय करणार? शॉपिंग करायचा ते करायचा म्हणते, मग तर भीकच मागेल ना.
ये क्या हुआ?